करमाळा तालुक्यातील वीट ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकाऱ्याच्या गैरकारभाराबाबत दोन तक्रारी गटविकास अधिकारी करमाळा यांच्याकडे दाखल. तरी सदरच्या तक्रारीमध्ये त्यांनी सांगितलेले आहे की आम्ही दोन हजार तेवीसपासून मौजे वीट येथील ग्रामपंचायत सदस्य म्हणून नियुक्त झालो असून यशवंत बबन कुदळे हे ग्रामविकास अधिकारी म्हणून कामकाज पाहत आहेत. परंतु यशवंत कुदळे हे वारंवार दहा ते पंधरा दिवस सलग गैरहजर राहतात. त्यांना विचारणा केली असता उंदरगावचे कामकाज पाहत आहे असे उत्तर देतात. तसेच मनमानी कारभार करतात. तसेच मासिक मिटिंगमध्ये ठराव घेतलेले नसतानाही प्रोसिडिंगला विषय घेतात. विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देतात. जी कामे केलीच नाहीत अशा कामाची बिले काढून मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार करतात. तरी सदरच्या कामांची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशा प्रकारचा पहिला अर्ज मौजे वीट येथील विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. याच संदर्भात ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या विरोधात दुसराही अर्ज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामध्येही त्यांनी असे म्हटले आहे की दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास अधिकारी यशवंत बबन कुदळे यांना कामासंदर्भात फोन केला असता त्यांनी व त्यांच्याबरोबर असणारे सहकारी यांनी ठीक सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी मद्यपान करून शिवीगाळ केलेली आहे. तरी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून मला न्याय द्यावा अशा प्रकारची विनंती यावेळी गणपत एकनाथ ढेरे ग्रामस्थ यांनी गटविकास अधिकारी करमाळा यांच्याकडे केलेली आहे.
अ, कोणत्या गावचे आहात आणि कशा संदर्भात आपण करमाळा पंचायत समितीतील गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे?
ग्रामपंचायत अ, वीट संदर्भात आम्ही बीडीओ यांना निवेदन दिलेलं आहे आता करमाळ्यामध्ये. सदरील आमचे जे ग्रामसेवक आहेत ते अ, रे- काय नाव? हा, यशवंत कुदळे उपस्थित अ, नसतात गावात आणि वारंवार अ, लोकांची अडवणूक होते ते नसल्यामुळं अ, सतत गैरहजर राहतात आणि अजेंडा जो आम्हाला देतात ते मासिक मिटिंगचा, तर त्या मासिक मिटिंगच्या अजेंड्यावर अ, कुठलेही विषय नसतात, फक्त आयते वेळचे विषय असतात.
सतत गैरहजर.
तर कायदेशीररित्या अजेंडा हा विषय जो असतो त्या अजेंड्यावर सात दिवस अगोदर त्या विषयाची कुठले विषय मासिक मिटिंगमध्ये चर्चेला ये- येण्यासाठी असतात याची सगळी माहिती दिली जा- दिली जाते. तर अ, सदर ग्रामसेवक हा आयते वेळच्या विषयातच सगळे आर्थिक विषय मंजूर करून घेतो आणि प्रोसिडिंग पण आम्ही एक विषय घेतला तर दुसरं प्रोसिडिंग ते लिहितात. तर आमचं असं म्हणणं आहे की सदरील ग्रामसेवकाची चौकशी व्हावी आणि जे कामं झाले नाही त्याचे पण ते बिल अदा केलेले आहेत त्यांनी.
जे काम झाले नाहीत, जे काम आजतागायत केलेच नाहीत ते कामाचे बिल पण सुद्धा त्यांनी काढलेले आहेत.
हा हा
कामावरती आल्यावरती कधीच ते विदाऊट ड्रिंक येत नाहीत, वारंवार ड्रिंक करून येतात, उत्तर विचारल्या प्रश्नाचे उत्तर देत नाहीत.
सारखे प्रश्नाचे उत्तर आर्याची भाषा, फोन केला दुसऱ्याकडे फोन दे, दादागिरीची भाषा, असं वारंवार होत आहे.
आणि जे बल्ब खरेदी झालेली आहे मध्ये, हा, तर त्याच्यात पण भ्रष्टाचार झाला असा आमचा आरोप आहे.
आरोप आहे.
तर त्यांनी जो सहाशे सातशे रुपयाचा बल्ब आहे तो पाच हजार रुपयाला त्यांनी खरेदी केलेला आहे, तर त्याची चौकशी व्हावी असं आम्ही बीडीओ साहेबांना निवेदन दिलेलं. हा,
साधारणतः एकंदरीत किती रुपयाचा म्हणजे भ्रष्टाचार झालेला आहे तुमच्या ग्रामपंचायतीत?
साधारण त्यांना पाच सहा लाखाचा झाला असेल.
आता सध्या आपण गट विकास अधिकाऱ्यांना भेटलाय, तुम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यांनी काय
हो,
हो,
सांगितलं?
निवेदन दाखवा, निवेदन दाखवा.
त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला की एक दोन दिवसात आम्ही विस्तार अधिकारी मार्फत कारवाई करतोय, त्यांच्यावर चौकशी करून कारवाई करतोय.
चौकशी करू.
आता आता जसं सांग सांगण्यात आलं की वारंवार ते ड्रिंक करून येतात, दारू पिऊन येत आहेत. मग ह्याच्या आधी आपण गट विकास अधिकारी किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना याविषयी काय सांग सांगितलं होतं, भेटला होता, बोलला, तक्रार केली होती?
नाही नाही, तोंडी सूचना दिली ती आम्ही, पण असं हा
रावसाहेब त्यावेळेस होते शिक्षण अधिकारी रावसाहेब होते, रावसाहेबांना पण तक्रार केली होती आम्ही. त्यावेळेस पण साहेब म्हणले आम्ही त्यांना बोलून योग्य ते समज दिले जाईल. आज तो कामकाज सोडून ग्रामसेवक काम कामकाज सोडून गेले आहेत. त्यांना आज आम्ही सांगितलं होतं की तुम्ही कामकाज सोडून जायच्या आधी मागचा विषय क्लिअर करून जावा. विषय फक्त हाच होता. हा विषय क्लिअर न केल्यामुळे त्यांना फोन करून विषय मार्ग लागल्यामुळे त्यांनी उत्तर आम्हाला दिली नाहीत, विचारलेल्या प्रश्नाची उत्तर न दिली, केलेल्या कामाचा लेखाजोखा न दिला, केलेला भ्रष्टाचार आम्ही ओपन करत असल्यामुळे दुसऱ्याकडे मोबाईल देऊन अरे बा शिवेगाळ केली आहे.
म्हणजे ग्रामविकास अधिकाऱ्यांनी केले का
ग्रामविकास अधिकाऱ्याला फोन केल्यानंतर त्यांच्या मोबाईलवरून दुसऱ्याने शिवेगाळ, त्यांच्या मित्रांनी शिवेगाळ केली.
म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या दुसऱ्याकडे मोबाईल देऊन?
माहित नाही नाव
हो, ते रेकॉर्डिंग माझ्यापाशी आहे.
साधारणतः म्हणजे ते किती दिवसातून तिथं तुमच्या गावामध्ये येतात?
ते कमीत कमी महिन्यातून एक एक ते दोन दिवस येतात. त्यातले त्यात कारण सांगतात उंदरगाव माझ्या दुसरं ऍड चार्ज आहे, त्या कामावरती मी असतो.
कारण काय सांग,
आता ऑलरेडी तिथं असतात का नाही आता आम्ही काय पाहू शकत नाही. आणि ज्यावेळेस येतात त्यावेळेस डायरेक्ट बिल पासिंगसाठी येतात. अजेंड्यावरती बिलांची ते चौकशी नसते, काय नसते, डायरेक्ट बिल पासिंगसाठी देतात. आणि ते काम ऑलरेडी झालेले. गावात असे दोन काम आहेत ते केलेले नाहीत, त्याचे बिल ऑलरेडी निघालेले आहे.
आता सध्या आपला आरोप आहे लाखो रुपयाचा भ्रष्टाचार ग्रामविकास अधिकारी.
भ्रष्टाचार केलेला आहे. हो, आम्ही त्याला वारंवार चौकशीतच दाखवला आहे, काम कुठं केलेलं आहे दाखवा. आम्ही त्याच्या हरकती पण घेतल्या आहेत.
पाच महिन्यापासून आम्ही त्याची चौकशी करतोय. आज देव उद्या देव असं करत करत पाच महिने पुढे आणले डॉक्टर.
एकही कागद आम्हाला पूर्तता कामाची केलेली नाही.
कागदपत्र मागले ते सुद्धा देत नाही.
मीटिंग मध्ये सुद्धा बोललेलो आहे, सगळ्यात बोललेलो आहे, तरी सुद्धा काही कागदाची कागदपत्र पूर्तता केलेली नाही. आज ते आज पण आम्ही त्यांना कागद मागत होतो, हा देतो हा देतो करून आज तागायत आमच्या एकही कागद त्यांनी पुरावे निषेध दिलेला नाही. त्यांच्या केलेल्या कामाचा लेखाजोखा त्यांनी आम्हाला कुठलेही दिलेले नाही.
आता आपली सध्याची मागणी त्यांना निलंबित करावी, काय चौकशी करावी, काय
त्यांच्याकडे चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी, निलंबित करण्यात यावी, त्यांच्यावर कारवाई शासकीय कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
योग्य ती कारवाई.
लाखो रुपयाचा शासनाचा भ्रष्टाचार केलेला आहे. गावात कुठलीही सोयी सुविधा केलेली नाही. यावर त्यांच्यावर कारवाई योग्य ते कारवाई करूनच त्यांच्या कारवाई करण्यात यावी.
काय वाटतं गट विकास अधिकारी याविषयी तात्काळ पावलं उचलतील?
आता आम्ही तर त्यांच्याकडे रेफरन्स दिलेला आहे.
आता तर दिलेले, आता बघू काय करतात ते.
म्हणजे काहीतरी पर्याय निघेल.
निघेल असे आ- अपेक्षा तर आहे.
असं अपेक्षा आहे आम्हाला.